मित्रांनो, आज आपण आलोय सोनाई गार्डनला, तर सासवड रोडला सोनाई गार्डन स्पेशल रान सोनाई गार्डनचा खतुई बकासूर. मित्रांनो, कसंय सोनाई गार्डनचं चिकन रान? तुम्हाला माहिती का, आपला आप्पा बैलगाडी क्षेत्रातला नामांकित बैलगाडी मालक आप्पा, आप्पाच्या हॉटेलला आलोय चिकन रान. तुपाची वाटी बघा, ही कसं आहे, चटणी, ही पण चटणी बघा, तूप कसं आहे, कसं आहे, कसं आहे माहिती का मित्रांनो, कसं आहे?
चटणी, हिरवी चटणी,
एकदा तरी व्हिजिट द्या आप्पाच्या चिकन रानला. सोनाई गार्डन आपल्या सासवड पुणे हवे रोडला सोनाई गार्डनला या. बघा चिकन गार्डन आणि बघा हका तुपाची वाटी कसं आहे बघा, हका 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 बघा मित्रांनो, ही असं खायला यायचं. एकदा व्हिजिट द्या, फक्त एकदाच आपल्या सर्वांसाठी बघा, एका एकदाच व्हिजिट द्या आप्पाच्या सोनाई गार्डनला. काजू स्पेशल रिजाना बघा कसं आहे, बघा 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 तुम्ही बघा सोनाई गार्डनचा स्पेशल काजू रिसाना. हे पहा सेपरेट व्हेज किचन, महाराष्ट्रात कुठेच मिळत नाही हे पनीर स्टिक, फक्त सोनाई गार्डनलाच मिळतं. ह्याचा आनंद आणि आपल्या सर्वांचा लाडका बैलगाडा मालक आप्पा गार्डनचा स्पेशल चिकन रान बघा, ही पुदिनाची वाटी, ही हे शेजवान चटणी आणि बघा की तुपाची वाटी, तुपाची बघा रान, चिकन रान स्पेशल सोनाई गार्डनचं चिकन रान, रान तुपातलं चिकन रान सोनाई गार्डनचं खाऊन बघा, फक्त एकदाच खाऊन बघा.
पुदिना, शेजवान.
मला ना खाली.
Separate non veg.
वो मेरे बिन बोले तेरा समझ लेना, वो इशारों से ही बात सब कह
सोनाई गार्डनचं स्पेशल फॅमिली गार्डन.
फॅमिली काय मालकांना
उठण म्हणून बारीक आणि ज्या गरीब बैलगाडी मालकांना सोन्याचा दिवस आणलं ते भारत केसरीचे संदीपभाऊ मोडक आणि आपलं सोनाई गार्डन प्रसिद्ध बैलगाडा मालक आणि सोनाई गार्डनचा पक्ष फाईट पक्ष पळत होता ते आप्पा. आज भाऊंनी ना आप्पांनी जे मला आज बोलवलं आणि इथं येऊन जे जेवणाचा स्वाद आणि नाही बाळासाहेब तुझ्या भाषा शैलीत आवाजात वेगळं काहीतरी दाखवायचा प्रयत्न करायचा म्हणून हॉटेलला बोलवून आप्पांच्या हॉटेलमधले किचन असेल, बैठक हॉल असतील, फॅमिली हॉल असेल, गार्डन असेल, सगळ्या सुविधा आज आपल्याला सिटीच्या ठिकाणी एवढं बघायला बसायला जागा उपलब्ध नसते, परंतु इथं खूप अशी जागा आहे, खूप असं सगळं आहे आणि खास फॅमिलीसाठी सुद्धा इथं सगळं व्यवस्थित सगळं आहे.
गार्डन.
आणि आपल्या एक कुठंतरी आपण घरात बसल्यागत जेवणाचा स्वाद आणि हॉटेलमधले खरंच चव अशी आहे की तेल तूप हे पूर्णपणे स्वतः टेस्ट सुद्धा घेतली, तसंच तेल सुद्धा घाण्यातलं स्वच्छ आहे.
गावरान बदलत मी खाऊन
किचन असं कुठेही भेटत नाही, परंतु सिटीच्या ठिकाणी पुण्याच्या ठिकाणी सासवड ते हडपसर रोडला सोनाई गार्डनचं हॉटेल तुम्ही जरूर आवश्यक अशी एखादी वेळ जर तुम्हाला मिळाला तर अवश्य अशी भेट द्या आणि शक्यतो शक्यतो फॅमिली सहित या.
फॅमिली.
कुठंतरी खेड्यातून आपण पुण्याला येतोच, परंतु कुठंतरी आनंद व्यक्त करायचा असतो जेवणाचा. कुठं कुणाच्या अपेक्षा वेगवेगळ्या असतात, त्या अपेक्षा जर पूर्ण करायच्या असतील अवश्य आपणच्या हॉटेलला सोनाई गार्डनला अवश्य भेट द्या. आणि आमचे गुरुवर्य भाऊ आज अवश्य असं आपण दोघांनी खरंच मी त्यांचं त्यांनी जे आज माझा पाहुणचार केला मनापासून आभार व धन्यवाद. हे पहा मित्रांनो, आप्पा आणि नाना यांचं सोनाई गार्डन. या ट्रेंडिंगला सोनाई गार्डन.